मित्रांनो, ही घटना आहे एका विधवा महिलेच्या शरीरसुखाची. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर अंधारकथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन क्राईम स्टोरीज आपण आपल्या चॅनलवर रोज आणत असतो. एका सुनसान बंगल्याच्या तिसऱ्या मजल्यावर एक बंद खोली होती. आतून हलके श्वासाचे कार्यक्रम करायचे आवाज येत होते आणि पुढं काय जे घडलं ते ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल मित्रांनो, कारण काही क्षणातच एका व्यक्तीची डेड बॉडी तिथे सापडली. त्या खोलीत एक विधवा महिला होती, सुमनबाई, वय चाळीस, एकटी एकटी जीवन जगणारी. पण तिथं डेड बॉडी कोणाची होती आणि या प्रकरणात काय सत्य होतं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. सुमनबाईचा नवरा दहा वर्षापूर्वी एका अपघातात मरण पावला होता. त्या दिवसापासून तिने स्वतःला समाजाच्या बंधनामध्ये अडकवून घेतलं. विधवा स्त्रीने नव्या सुखाच्या कल्पना करू नयेत हा दबाव सतत तिच्यावर होता. पण रात्रीच्या अंधारात जेव्हा एकटेपणाने वेड लावायला सुरुवात केली तेव्हा तिची दशा वेगळीच झाली. तिच्या हृदयात दडलेली इच्छा तिला शांत बसू देत नव्हती. मित्रांनो, एके दिवशी योगायोगाने तिची ओळख झाली आकाश नावाच्या तरुण मुलाशी. वय पंचवीस, देखणा, उत्साही आणि मनमोकळा. सुरुवातीला त्याच्याशी बोलताना तिला अपराधी वाटायचं, पण हळूहळू त्याचा सहवास तिला आवडायला लागला. हळूहळू त्यांच्या भेटीगाठी वाढायला लागल्या. एका शांत बंगल्यात त्या दोघांचा कार्यक्रम चालू असायचा. सुमनबाईच्या खोलीत मात्र मोहाच्या आगी भडकायच्या आणि आकाशही या नात्याचा भरपूर आनंद घेत होता. पण त्याच्या डोळ्यात एक वेगळंच रहस्य लपलेलं होतं. एका रात्री त्याचा कार्यक्रम चालू असताना अचानक जोरात ओरडायचा आवाज आला. कोणीतरी त्यांचं दार ठोकत होतं. सुमनबाई घाबरली, पण आकाशने तिला शांत राहायला सांगितलं. काही मिनिटातच तिने बघितलं, आकाश जमिनीवर पडला होता. त्याच्या छातीत सुरी खुपसलेली होती. ती मोठमोठ्याने ओरडू लागली, पण तिचा आवाज कोणालाच ऐकू गेला नाही. तिचे हात थरथरत होते, कारण समोर तिच्या प्रियकराचा मृतदेह होता. सकाळी पोलीस आले. त्यांना खोलीत आकाशची डेड बॉडी सापडली. सुमनबाईला अटक करण्यात आली. पोलिसांनी तिला विचारलं, आकाशचा खून तू केला होता का? ती घाबरलेली होती आणि रडत रडत पोलिसांना म्हणाली, नाही, मी नाही आकाशचा खून केला, पण मला वाटतंय माझा कोणीतरी बदला घेण्यासाठी आकाशचा खून केला. तपास सुरू झाला आणि मित्रांनो, पुढं काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या, कारण आकाश हा एक ब्लॅकमेलर होता. त्यानं सुमितबाईसोबत केलेले कार्यक्रम आणि खाजगी क्षणाचे व्हिडिओ त्याच्या कॅमेऱ्यात रेकॉर्ड केले. तो तिला पैशासाठी धमकावत होता, जर तू मला पैसे दिले नाहीस तर तुझे फोटो आणि व्हिडिओ समाजात व्हायरल करेल. सुमनबाईने त्याला समजावायचा प्रयत्न केला, पण आकाश पैशासाठी तिला नेहमी धमकावत राहायचा. त्या रात्री त्याने जबरदस्ती केली आणि तितक्यात कोणीतरी आलं आणि त्याचा खून केला.
पण हा खून कोण केला? सुमनबाईचं हे गुप्त नातं कोणाला माहीत होतं का? तपासाच्या वेळी पोलिसांना सुमनबाईच्या घराजवळ एक व्यक्ती संशयास्पद हालचाल करताना दिसला. तो होता तिच्याच मृत नवऱ्याचा लहान भाऊ विजय. त्याने कबुली दिली की माझ्या भावाच्या विधवेचं असं नातं मी सहन करू शकलो नाही, म्हणून मी तिच्या प्रियकर आकाशचा खून केला. सत्य समोर आलं. सुमनबाई निर्दोष होती, पण समाजाच्या दडपणाखाली तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.